आपल्याला सांगणार आहे. 3 तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मला तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी मिळालेली आहे. 3 तारखेला आपण भिवंडी शहरातून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सकाळी 10 वाजता जनआशीर्वाद रॅलीने प्रांत कार्यालयापर्यंत जाऊन आपला फॉर्म भरणार आहोत. त्या रॅलीमध्ये मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्यायला उपस्थित राहावं अशी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. दुसरं, 10 तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आपल्या भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभा या दोन्ही लोकसभांच्या प्रचारासाठी संयुक्त सभा कल्याणमध्ये घेणार आहेत. त्या मैदानाला आपण छत्रपती शिवाजी महाराज असंच नाव दिलेलं आहे. खाजगी जागा आहे, वर्टेक्स सोसायटी आहे, त्या वर्टेक्स सोसायटीच्या कॅम्पसमध्येच ही सभा आहे. त्या ठिकाणी आपण सर्वांनी फार मोठ्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे. मी रात्री 1:30 वाजता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांची माझी भेट झाली. मी सभेच्या निमित्तानेच त्यांना भेटायला गेलो होतो. त्यांनी मला सूचना अशी केली की काही करून 50 ते 75 हजाराची सभा आपली झाली पाहिजे, कारण दररोजच ते मोदीजींच्या सभांना उपस्थित राहतात आणि महत्त्वाचं असं आहे की हा त्यांचा जिल्हा आहे आणि त्यांच्या जिल्ह्यातल्या दोन्ही लोकसभा आहेत, म्हणून आपल्या सगळ्यांची जास्त जबाबदारी आहे. माझ्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, सूचना आहे की आपल्या सगळ्या मित्रपक्षांना आपण सांगितलं पाहिजे. जसं आमदार साहेबांनी सांगितलं की आपल्या घरी लग्न आहे म्हणून आमंत्रण देऊन आग्रहाने आपणच बोलवलं पाहिजे. फक्त बोलवलं नाही तर मग मान सन्मान पण केला पाहिजे. त्याचीही खबरदारी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे.